दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात श्री दत्त जन्मकाळ माध्यान काळी म्हणजेच दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनीच का?
दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात श्री दत्त जन्मकाळ माध्यानकाळी म्हणजेच दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनीच का? कलियुगाचे आद्य प्रवर्तक श्री दत्त महाराजांचा जन्मोत्सव नुकताच अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये साजरा झाला. साधारणपणे सर्वत्र श्री दत्त महाराजांचा जन्मोत्सव सायंकाळी केला जातो, मात्र दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात मार्गशीर्ष पौर्णिमेला दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी का केला जातो याचे आध्यात्मिक कारण शोधण्यासाठी आम्ही येथील नदीवेस नाका सेवा केंद्र येथे पोहोचलो आणि याज्ञिकी विभागाचे प्रमुख संतोष दत्तवाडे यांच्याशी या संदर्भात सविस्तर चर्चा केली. मध्यानकाळी श्री दत्त जन्मोत्सव का साजरा केला जातो या संदर्भात काय म्हणाले श्री दत्तवाडे पाहूयात.
श्री स्वामी समर्थ. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गानुसार आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती उत्सव करत असताना यावर्षी असा योग आलेला आहे की काल चौदा तारीख आणि आज पंधरा तारीख असा दोन्हीही संयुक्त पौर्णिमेचा योग होता. पौर्णिमा दोन्हीही दिवस होते, त्याच्यामुळं बहुतांश ठिकाणी जवळपास सर्वच ठिकाणी काल संध्याकाळी दत्त जयंती पूर्ण झाली. पण दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये आज दत्त जयंती दुपारी बारा एकोणचाळीसला साजरी करण्याचं मुख्य कारण असं आहे की आपण दत्त महाराजांचं जे मूळ चरित्र आहे, ज्याला आपण श्री गुरुचरित्र म्हणतो, या गुरुचरित्रानुसार या गुरुचरित्राच्या अध्याय क्रमांक चार नुसार ज्या वेळेस ब्रह्मा विष्णू महेश हे भिक्षेसाठी अनुसया मातेकडे आले, ती वेळ दुपारची होती आणि <clears throat> दुपारच्या वेळेमध्ये अनुसया मातेला अनुसया मातेने भिक्षेचं दान देत असताना तिथं जो प्रसंग घडला आणि त्यातून दत्त जन्म झाला, ती वेळ आहे बारा एकोणचाळीसची. आणि म्हणून अ एखाद्या उत्सवाच्या वेळेस, विशेषतः जन्मोत्सव किंवा जयंतीचे जे उत्सव असतात देवतांचे, त्यावेळेस सगळ्यात महत्वाची भगवंताची जी उपासना असते ती म्हणजे भगवंतानं त्या दिवशी केलेल्या लीलेचं स्मरण करणं. अशी भावना अ, सद्गुरू पिटले महाराजांनी या मार्गातून प्रेरित करत असताना त्यांनी हे नियम घालून दिले की दुपारी पौर्णिमा सुरू असताना बारा एकोणचाळीसला दत्त महाराजांचा जन्मकाळ झाल्यामुळे त्या लीलेचं स्मरण करण्यासाठी म्हणून तोच गुरुचरित्रातला अध्याय क्रमांक चार वाचून ती दत्त जन्मकथेचं वाचन सामूहिकरित्या होतं आणि जय जयकार होऊन बारा एकोणचाळीसला दत्त महाराजांची आरती असते. म्हणून मूळतः परमेश्वरानं त्या वेळेमध्ये केलेलं जी लीला आहे त्याचं स्मरण, चिंतन आणि मनन ही दत्त जयंतीची पद्धत आपल्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातून गेल्या साठ वर्षापासून अवलंबली जाते. आज देशामध्ये आणि देशाबाहेर विदेशामध्ये चौदा देशांमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पंधरा हजार पेक्षा जास्त संख्येने आज काम करतायत. तर या सर्व केंद्रांवरती आज दुपारी बारा एकोणचाळीसला दत्त जयंती उत्सव आपण साजरा केलेला आहे. श्री स्वामी समर्थ.